रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करताय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे: जरी मी पतित नव्हतो देवा, तरी तू पावन कैचे तेव्हा, म्हणून माझे नाम आधी, मग तू पावन कृपा निधी. लोहो महिमान परिसा, नाही तरी दगड जैसा, तुका म्हणे याचक भावे, कल्पतरू मान पावे. खूप सुंदर अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये प्रत्येकाचं एक महत्व आहे हे सांगतायत. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, जरी मी पतित नव्हतो देवा, तरी तू पावन कैचे तेव्हा. ईश्वराला, परमेश्वराला पतित पावन असं म्हणतात. पतित म्हणजे पापी, पाप्याचं पाप दूर करणारा, त्याला पावन करणारा, म्हणून परमेश्वराला पतित पावन असं म्हणतात. महाराज इथं स्पष्टच म्हणताय, मी पतित आहे, पापी आहे, म्हणून तू पावन होऊ तू पावन होऊ शकतोस किंवा तुला पतित पावन म्हटलं जातं. मी जर पतित नसतो तर तुला पतित पावन कोणी म्हटलं असतं म्हणतात महाराज. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत, म्हणून माझे नाम आधी, मग तू पावन कृपानिधी. तू कृपानिधी आहेस. परमेश्वराला कृपानिधी असं सुद्धा म्हणतात. पण पतित पावन या शब्दामध्ये अगोदर पतित आहे आणि मग पावन आहे म्हणतात महाराज. माझं नाव अगोदर आहे, कारण मी आहे म्हणून तू आहे. हा हक्क आहे महाराजांचं. महाराजांचं एक निरीक्षण आहे याच्या बाबतीतलं. परमेश्वरा बद्दल किंवा परमेश्वराकडं आपला हक्क कसा आहे हे सांगतायत. पुढचं उदाहरण देताना अजून महाराज सांगतायत की लोह महिमान परिसा, नाही तरी दगड जायचं. ए देवा बघ, आम्ही आहोत म्हणून तू आहे, आम्ही भक्त आहोत म्हणून तू देव आहे, आम्ही संत आहोत म्हणून तुला देव म्हणतात. उदाहरण देताना महाराज म्हणतात की परीस जो आहे दगडासारखाच आहे, पण तो जर का लोखंडाला लागला तर त्या लोखंडाचं सोनं होतं. अगदी बरोबर आहे, म्हणजे परीस खूप श्रेष्ठ आहे, बरोबर आहे. पण लोखंडच नसतं तर परीस कशाला लावायचं होतं? दुसरं कशालाच परीस लावला तर त्याचं सोनं होत नाही, ते लोखंडाला लावल्यावरच होतं. लोखंड नसतं तर परीस दगडच होऊन राहिला असता ना.
म्हणजे परिसाला जे महत्व आलंय, तो सोनं तयार करतो, ते लोखंडामुळे आलंय म्हणतात महाराज. आणि आणखी पुढे उदाहरण देताना महाराज सांगतायत, तुका म्हणे याचक भावे कल्पतरू मान पावे. खूप सुंदर उदाहरण दिलेत महाराज. कल्पतरू नावाचं वृक्ष आहे, तिथं ज्याला जे हवं ते त्या झाडाच्या खाली गेलं की जे मागाल ते तो देतो. याचकानं जी याचना करेल ती पूर्ण करायचं काम कल्पतरू करतो. महाराज म्हणतात याचकानं जर तुम्हाला मागायला याचकच आला नाही, समजा कल्पतरूकडे याचकच आला नाही, तर तो तुला कल्पतरू कोणी म्हटलं असतं? तू कुणाची याचना पूर्ण केली असते मग तुला कल्पतरू कोणी? याचक आहे म्हणून तू कल्पतरू आहेस म्हणतात महाराज. किती सुंदर अभंग आहे बघा. या सगळ्या उदाहरणावरून महाराज आपल्याला चिंतन करायला भाग पडतायत की आपण सुद्धा जे कोणी आहोत ते कुणाच्या तर मुळं आहोत. आम्ही शिक्षक आहोत तर कुणामुळं? जे काहीतरी लोक शिकणारे तुमच्याकडे येत आहेत, शिकणारे आहेत म्हणून तुम्ही शिक्षक आहात. जीवनात आपण आपण जे म्हणून कोणी असू ते कुणाच्या तरी मुळे असतो, दुसऱ्या कोणाच्या तरी मुळे असतो, हे कायम लक्षात ठेवूया. आणि आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.